राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5600 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी त्या ठिकाणी आता वाढ झाल्याचं चित्र दिसून येत आहे. गंगाखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर बाजार समिती असेल, त्याचप्रमाणे नागपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी गंगाखेड, आवक झाले बघा 26 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 5550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वाधिक दर मिळतोय 5600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मूर्तिजापूर, आवक आहे 700 क्विंटल, आवक घटलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये 4500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिले शेतकरी बंधूंनो तर ती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट, आवक झाली बघा 635 क्विंटल, आवक घटलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अमरावती, आवक दिले बघा 3423 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतो अमरावती बाजार समितीमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी हिंगोली, आवक झाली बघा 600 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3810 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी जालना. विक्रमी आवक होताना या ठिकाणी जालन्यामध्ये दिसते. आवक झाली बघा 24,338 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3050 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो जालना बाजार समितीमध्ये 4211 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अहमपूर, आवक झाली बघा 127 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3551 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अहमपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4451 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 830 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4430 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी पालखेड, आवक झाली बघा 609 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 2070 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय पालखेड बाजार समितीमध्ये 4502 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी वाशिम, आवक झाली बघा 1200 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 3830 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4431 रुपये प्रति क्विंटल.